नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. लोकसभेत मनसेने दिलेल्या बिनशर्त पाठिंब्यातून उतराई होण्यासाठी भाजप आगामी महापालिका निवडणुकीमध्ये त्यांना सोबत घेणार असल्याच्या हालचाली दिसत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही आज दिलेल्या एका मुलाखतीमध्ये याबाबत भाष्य केलं. आगामी निवडणुकांची भाजपकडून कशी तयारी केली जाईल याची हिंट सुद्धा फडणवीसांनी या मुलाखतीमधून दिली आहे. जाणून घेऊया सविस्तर. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये फडणवीसांनी विधानसभा निवडणुकीनंतर महापालिका निवडणुकीचा प्लॅन सांगितलाय. लोकसभेतील पराभवानंतर विधानसभेत मिळालेल्या मोठ्या यशामुळे देवेंद्र फडणवीस यांनी पुढील निवडणुकींची तयारी केली जात असल्याचे संकेत दिले. या निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांना सोबत घेणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं. देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की लोकसभा निवडणुकीत मनसेचे नेते राज ठाकरे यांनी आम्हाला पाठिंबा दिला होता, त्याचा फायदा आम्हाला झाला, तसेच त्यांच्या पक्षाला सुद्धा झालाय. विधानसभेमध्ये त्यांनी वेगळी भूमिका घेतली, त्यांनी पक्ष काढला आहे, त्यामुळे त्यांनाही निवडणुका लढवाव्याच लागतात. त्यांनी निवडणुका लढवल्या नाही तर पक्ष कसा चालणार? विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही तीन मोठे पक्ष होतो, त्यामुळे त्यांना देण्यासाठी आमच्याकडे जागा नव्हत्या, त्यामुळे राज ठाकरे हे स्वतंत्र लढले. त्यांना या निवडणुकीमध्ये चांगली मतं सुद्धा मिळाली. त्यांचे आणि आमचे विचार जुळतात, त्यांना आमच्यासोबत ठेवण्यामध्ये आम्हाला रस आहे. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीमध्ये जिथे शक्य आहे तिथे तिथे त्यांच्याशी युती करू असं फडणवीस यांनी सांगितलंय. विधानसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरे प्रवाहाच्या विरोधात लढून देखील त्यांना चांगली मतं मिळाल्याचं फडणवीस म्हणाले. त्यांच्या अनेक उमेदवारांना चांगली मतं मिळाली आहेत आणि त्यांचे आमचे विचार खूप मोठ्या प्रमाणात जुळतात. त्यांना सरकारसोबत ठेवण्यामध्ये आम्हाला निश्चितपणे रस आहे, आनंद आहे. महापालिकेच्या निवडणुकीत जिथे शक्य आहे तिथे त्यांच्यासोबत एकत्र येण्याचा आम्ही विचार करू असंही फडणवीस म्हणाले. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका झाल्यानंतर आता महापालिका निवडणुका कधी होणार याची सर्वांनाच उत्सुकता आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याचं उत्तर देत लवकरात लवकर या निवडणुका व्हाव्यात यासाठी आमचा प्रयत्न असेल असं सांगितलंय. तसंच मी या संदर्भामध्ये सरकारी वकिलांशी चर्चा केल्याचं त्यांनी या मुलाखतीमध्ये म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या या विशेष मुलाखतीमध्ये त्यांनी विविध मुद्दे मांडले. त्यावेळी त्यांनी राज ठाकरेंना सोबत घेण्याबाबत संकेत सुद्धा दिले. आमचे विचार जुळतात असंही फडणवीस म्हणाले. त्यामुळे आता राज ठाकरे सरकारमध्ये सामील होणार का? पुढच्या काळामध्ये होणाऱ्या पालिकेच्या निवडणुकीमध्ये मनसे आणि भाजप आता एकत्र निवडणूक लढणार का, असे अनेक प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. दरम्यान आता फडणवीस यांच्या या वक्तव्यानंतर राज ठाकरे काही प्रतिक्रिया देतात का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडींबद्दलच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.